शेतकरी मित्रांनो, मी vinod dibbe आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आपली कंपनी ॲडव्हान्स पेस्टिसाइडने मक्याचं मागच्या वर्षीपासून एक नवीन तणनाशक लॉन्च केलेलं आहे. त्या तणनाशकाचं नाव आहे अमिट्रॉल आणि या तणनाशकाचा डेमो आम्ही कोकणा टोला या गावामध्ये आपण दिलेला आहे. आणि ते तणनाशक वापरल्याच्या नंतर काय त्यांना रिझल्ट आलेला आहे आणि ते रिझल्ट कशा प्रकारचे या मका पिकामध्ये दिसत आहेत ते बघण्यासाठी आज आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतात आलो आहोत. तर चला प्रत्यक्ष शेतकऱ्यांची चर्चेला सुरुवात करूया. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आमच्या शेतकरी बंधूंना.
माझे नाव श्यामराव बना झिंगरे, कोकणा टोला.
बरं, तुम्ही किती दिवसापूर्वी या तणनाशकाचा डेमो घेतलेला होता?
8 दिवस झाले.
आणि कुठला तणनाशक इथं आपण डेमो दिलेला आहे?
एमेस्ट्रॉल.
अमिट्रॉल.
हा.
तर अमिट्रॉल या तणनाशकाचा डेमो तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटते, रिझल्ट कसा आहे या तणनाशकाचा?
रिझल्ट चांगला आला.
पूर्ण कचरा परिपूर्ण कंट्रोल झाला?
मरून गेला आणि हिवरी पाला आहे.
आणि काही साईड इफेक्ट वगैरे दिसतो तुम्हाला मका पिकावर?
नाही.
नाही, मका उलटा हिरवा आलेला आहे पण साईड इफेक्ट कुठलाच झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, जो अमिट्रॉल हा तणनाशक आहे, या तणनाशकामुळे कचरा सर्व नियंत्रित तर होतोच, पण कुठलाही मका पीक हा पिवळा पडत नाही किंवा त्याला कुठला स्ट्रेस येत नाही किंवा मका पिकाची वाढ सुद्धा खुंटत नाही. तर आपण बघू शकतो या ठिकाणी की हे जे आहे आपण या ठिकाणी एक पंपाचा डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं, तर या ठिकाणी संपूर्ण कचरा जो आहे हा संपूर्ण कचरा हा नियंत्रित झालेला आहे आणि या ठिकाणी कुठलं तण जे आहे तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. म्हणजे मुळापर्यंत पूर्ण कचरा हा नियंत्रित झाला आहे. आणि जे संपूर्ण प्लॉट आपण ज्या ठिकाणी वापरलेला आहे, ही एक पट्टी या ठिकाणी आपण टाकलेली होती, फवारणी केली होती, तर या ठिकाणी संपूर्ण आपण पाहू शकतो की संपूर्ण तण हे नियंत्रित झालं आहे. तर आपल्याकडे सुद्धा मका पीक जर असेल तर ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं अमिट्रॉल हे तणनाशक आपल्याला 115 ml प्रति एकर आणि ॲट्राजिन हे 500 ग्राम हे एकत्र मिक्स करून फवारणी करून देणे आहे. अवघ्या 6-7 दिवसात आपल्या मका पिकामध्ये संपूर्ण तण नियंत्रित झालेले आपल्याला दिसेल. धन्यवाद.
नमस्कार.